बदलापूर नगर परिषदेच्या मतमोजणीला थोड्या वेळातच सुरुवात होणार आहे. मी सध्या उभा आहे आदर्श शाळेच्या परिसरामध्ये आणि याच ठिकाणी जे आहे ते बदलापूर कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पोलीस यंत्रणा असेल, प्रशासन असेल, सज्ज झालेली पाहायला मिळत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर बदलापूर नगर परिषदेमध्ये एकूण एकोणपन्नास जागेवरती या ठिकाणी मतमोजणी होणार आहे आणि नगर अध्यक्षाची थेट लढत या ठिकाणी पाहायला पा-, मिळाली आहे. भाजप आणि शिवसेना या दोघांचे दोघांचा आमना सामना या ठिकाणी पाहायला मिळाला आणि त्याचबरोबर आरोप प्रत्यारोप या सर्व गोष्टीनंतर अठ्ठावन्न टक्के मतदान हे बदलापूर कुळगाव बदलापूर, अ, नगर परिषदेमध्ये झालेलं आहे आणि त्याच अठ्ठावन्न टक्के मतदानाची मतमोजणी या ठिकाणी होणार आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर ज्या पद्धतीने महायुती, महायुतीच्या दोन्ही घटक पक्ष मा-, मानलं जाणारं शिवसेना एकनाथ शिंदे यांची शिवसेना भाजप या दोघांमध्ये लढत होती आणि आज नेमकं यांच्यावरती कोणाचा झेंडा फडकणार या गोष्टी स्पष्ट होणार आहे. मात्र सध्या तरी पाहिलं तर प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं पाहायला मिळत आहे. थोड्या वेळातच या ठिकाणी टपाल मतं ही मोजली जाणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी ईव्हीएम ची मते हे मोजली जाणार आहेत. त्यामुळे, अ, मतदार राजा नेमका कोणाला कौल देतो आणि बदलापूर नगर परिषदेवरती कोणाचा झेंडा फडकतो आणि कोण गुलाल उधळतं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्या वेळातच या ठिकाणी स्पष्ट होणार असल्याचं दिसून येत आहे. Sunil Jadhav, T V nine Marathi, Badlapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.